तर हॅलो मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओवर. तर मी तर मित्रांनो, नीतू मामा, मी आणि सुशील मामा आज चालू आहे ते म्हणजे गाऱ्यांना चिंबोरी पकडायला. तर तुम्ही प तुम्ही चिंबोरी पकडायची पद्धत पण बघू शकता. प्लस आम्ही दहा ते चारच्या दरम्यान आम्ही घरी येऊ शकतो. आणि काय बोललास नीतू मामा?
खाडीतून होडीमध्ये प्रवास करणार आहोत.
हां, आज खाडीतून होडीमध्ये प्रवास करणार. तर ही व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, एक पण फुटेज मिस नाही करायचा. त्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे सुशील मामाच्या घरी.
तू आय बरी आहेस ना? आता उद्या साखरपुडा आहे ना.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे म्हणजे सुशील मामाच्या घरी. सुशील मामाचं घर इथनं लांब नाही, तिकडंच आहे, फक्त थोडा पुढे जायला लागेल आपल्याला. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकतात, हे जे बाबा आहेत आमचे, ह्यांना चाळीस किंवा पन्नास वर्षाचा एक्सपिरियन्स आहे चिंबोरी पकडायचा.
हा
हाय करा
हा हा.
बाबा लाजतान. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे होडीच्या इथे. तुम्ही इथं बघू शकता, नीतू मामा चाललाय, सुशील मामा वगैरे ते पुढे गेलेत. आता आम्ही पण चाललो आहे ते. भरपूर दगडी आहेत रे इथे. नीतू मामाने चप्पल नाही आणली.
आता आम्ही खाडीत प्रवेश करत आहोत.
आता आम्ही खाडीत प्रवेश करत आहोत. नीतू मामाला समजवतोय मधून मधून.
आता ही व्हिडिओ साई सगळी लोक बघतील ना.
तर मित्रांनो, चिंबोरी पकडणं काय, थांब.
आम्ही खाडीमध्ये प्रवेश करत आहोत.
तर मित्रांनो, चिंबोरी पकडणं काय सोपी कामं नाही. इकडनं चालायला लागतं ती बघा तुम्ही पहिले इथे
झाडा झुडपातून काट्या कुट्यातून.
किती संघर्ष करायला लागतं जायला. ते बाबा बघा किती पुढं गेलं आणि आपण बघा किती पाठी आहोत. इथे एक तुम्ही वडी बघू शकतात, मस्त आहे.
<laughs> काही हळू ये, काळू बिलू लागतील.
तू नको घाबरू.
ते दगडावर पाय नको देव, व्हाईट वाले जे खडक असतात ते.
हेली.
ते बाबा शेवट बघ, बाकी वळू बघतात मला घ्या व्हिडिओ मध्ये. <laughs>
तर नीतू मामा आता वरती येत आहे वडीवर. नीतू मामा ये लगेच,
थांब रे बाबा, पाय माखलेत ना.
ते आता मागणारच पाय.
हा जरा काय
नाही नाही, होडी चालू कसं मागतील.
आला आला.
आता हा कसा धुवू?
आणि तर गांठे आणि तू
तुम्ही इथं बघू शकता आता वडी चाललेली आहे
तेच हो, व्हिडिओ मध्ये कॅच होतो.
आता नाही बरा जरा.
आणि सुशील मामा नीतू मामा बसलेले आहेत आणि बाबा आता ड्राईव्ह करत आहेत.
बाबांचं नाव पद्माकर कोळी,
हो,
फेमस.
फेमस मिठेखारचे जुने जाणते.
आता आम्ही आलोय ते म्हणजे मिठेखालच्या बंदरावर.
आणि ह्यांना पण घे, हे आपले बाबू मामाचे फ्रेंड.
हा.
इकडे बघ,
हॅलो, हात ताट हा,
हाय कर. बाबू मामाचा फ्रेंड आहे आमच्या तो.
बोल बोल.
त्यांना बाबू मामा त्यावेळेस शिकवलं होडी बिडी चालवायला सगळं. बाहुबली बोल. <laughs>
तर मित्रांनो आता आम्ही आलोय ते म्हणजे बंदराच्या इथे.
होडी का खाडीत प्रवेश करत आहोत.
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आम्ही आता भरपूर आतमध्ये आलो. पहिले आम्ही तिकडं होतो त्या किनाऱ्याच्या इथं, आता आम्ही आलो ते म्हणजे खूप आतमध्ये मध्य भागात आलो.
मध्य
तर नीतू मामा आणि सुशील मामा तुम्ही बघू शकतात तिकडं हे करतात.
चिंबोऱ्यांना खाना लावत आहेत.
हो,
हो,
तर तुम्ही एकदा इकडचा नजारा बघू शकतात पहिले, किती चांगला आहे तो. आणि ही जी रिव्हर आहे त्याचं नाव कुंडलिका रिव्हर आहे, ती कोलाडपर्यंत जाते. मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता चिंबोऱ्यांना इथं घास बांधत आहे नीतू मामा. दाखव नीतू मामा. हां, तर मित्रांनो अजून अशी कोकणी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आता सुशील मामा ड्राईव्ह करत आहे ती वडीला. ए नीतू मामा जरा हे हो. आता बघा मी कसा बसलो आहे ते वडीवर आणि आता वडी ड्राईव्ह करते आपला सुशील मामा. आता आम्ही चाललो आहे तिकडे पुढे.
आता आम्ही आलो बोलू भेट भेट.
आता दुसरा गाला इथं टाकलेला आहे, तुम्ही बघू शकतात. एक पहिला तिकडे टाकलेला आहे, तुम्ही तिकडे तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हा तुम्हाला इथं थर्माकोल दिसला असेल बघा तो, आणि दुसरा इथं टाकला आहे. हा तिसरा टाकूया आता. तर मित्रांनो इथं तिसरा पण टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. नंतर मग आपण जेव्हा येऊ ना तेव्हा आपण बघूया किती लागलेत आपल्याला चिंबोरी आणि किती नाही.
किती लागले त्याला बोलू चिंबोरी पलटतात त्यांना पालवणी बोलतात. तिथे पण तो सुशील आहे.
मला दिसतं रे सगळी.
चिंबोरी
त्याला पिंजरा आणून दिला.
तर चौथा पण टाकलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. नीतू मामा आता,
आणि हे साईडला पण काय एक
कुठल्या ते तुटले
नीतू मामा दाखव तू काय करतस. नीतू मामा दाखव काय करतस तू.
घास बांधतोय Cylinder, crab cylinder,
सिलेंडर ट्रॅपला.
okay, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता जाम घाम आलेला
मी किती गाठ मारते. काय बोला काय बोला,
क्रॅब सिलेंडर बोलतात ना याला.
आहे. नीतू मामा नीतू मामा मला आणि सुशील मामाला भरपूर घाम आलेला आहे.
घाम कशाला आला पाहिजे तुला?
खरोखर जामच घाम येते.
चिंबोऱ्याला खूप मेहनत असते सांग.
चिंबोरांना खूप मेहनत असते बाबा खरोखर. आम्ही इथं एकदा दोनदा पण आलो आहे, पण आम्ही संध्याकाळचे आलेलो.
ह्याला पण
संध्याकाळचे कसा एवढा हे नाही, पर दुपारचं आल्यावर कसा घाम येतो ना भरपूर. पाचवा पण टाकलेला आहे, तुम्ही बघू शकतात.
रुपया आणि हे रतीच ह्याच्याशी जास्त बोलतो ना बरेचशी.
बरेचशी
तर सहावा पण टाकला आहे.
ती मंगेशची बायको तर बाहेर
तर मित्रांनो आता इथं माझा हे झालेलं आहे एकदम पूर्ण. आता मच्छरने चावून चावून दशा केलेली आहे बघा, तुम्ही इथं बघू शकता हातावर माझ्या हे आहे भरपूरच. आता कधी आता मामा आता आपल्याला खुल्या मैदानात घेऊन जाते तो पाण्याच्या इथं
तू काय चालू खुल्या ना आता ह्यानच
इथंच राहायचा काय पण.
इथेच
मग आता मा माझी व्यवस्था तुम्ही बघू शकता, टॉवेल बिल गुंड गुंडपाटलेला आहे माझ्या तोंडावर. <gasps>
मच्छर खूप चावते चावते मित्रांनो भरपूर. अजून एक चिंबोरा लागला आणि तो मच्छर चावून आपली हैराण केले. घाम पण तेवढा येते. चिंबोरा पकडणे एवढं आसान काम नाही रे, खरंच खूप मेहनत लागते. सुशील मामा आलेला आहे, ते बघू शकतात. सुशील मामा लगेच एकदम फास्ट फास्ट. मच्छरने फोडला. सुद्या सुशील.
नाही पोसाला काय
लगेच टाक नितू मामा, काय करतस इथनं मग जायला हो लगेच मच्छर जाम चावतान.
फेकू.
तर नितू मामाने गारं फेकलेली आहे, सुशील मामा कॅच करेल. बघूया कुठे लावतो सुशील मामा गारं. सुशील मामाने तिकडे सिलेंडरचा पिंजला बघा, बघू शकता तुम्ही. हां सिलेंडर ट्रॅप तोच. तर पाण्यान तो जुते जरा, तर टाकेल लगेच एकदम. मग आम्ही थोडा दहा पंधरा मिनिटांनी परत येऊ आम्ही चिं चिंबोरा बघायला.
आणि यात एकदा चिंबोरा आला की तो रिटर्न जात नाही, हे पण सांग.
तुम्ही सांगितलंच ना बस.
<laughs>
पण चाललोय ते म्हणजे कुठे चाललो मामा सांग कुठे चाललो?
पहिले फगावर, पहिले फगवर,
<laughs>
नाही पाल आमच्या मिठेखारला त्याला पालवणी बोलतात असं बोल.
पहिले गाऱ्यावर खाली.
माझा सुशील मामा ड्राईव्ह करताय ते बोटला होडीला. तर चाललोय आम्ही पुढे, बघू शकता तुम्ही.
बोलतो की.
नजर हटी दुर्घटना घटी.
हां हां तेच <laughs> नजर हटी दुर्घटना घडते. हो
डबा खायचा काय?
का बोलतो काय आहे डब्यान?
भूक लागली. वांग्याची भाजी.
आजी
बीर बिरी
आरती पण डाबा देते असं काय नवरा इथंच चालला.
डाबा
पहिला गाळ्या चिंबोरा आलेला आहे आणि तो नर आहे ना रे.
दाखवा सुशील मामा आम्हाला पण. हा मित्रांनो तुम्ही इथं बघू शकतात मस्त भेटलेला इथे चिंबोरा. पहिला आपली बोनी झालेली इथे, दुसरी आता दुसरी बोनी अजून टाकतात.
जय श्रीराम.
फक्त एकच भेटला आपल्या, एक एकनी काही होणार नाही आपल्याला, असं पाच एक सहा पाहिजे चिंबोर.
पण
तर आपण बाहेर आलेलो आहोत.
हा बघ दुसरा आता
आपण पहिले आत दुसरा पण आलाय, बघू दे बघू दे बघू दे.
उलाटते हो.
आला बा, आला बा.
अगं बय हा बघा किती मोठा दुकेवाला चिंबोरा आला इथं.
दुखी तुझीला परफेक्ट अंदाज वाटतो झालेला.
मस्त, एक नंबर एक नंबर, कडक कडक.
आणि तिसरा हा
हा पण आपलाच ना सुशील मामा? बघूया आता इथं पण, इथं काय लागतंय बघूया.
हे काय नाही.
काय नाही, एक छोटासा लागलाय, त्यात तरी काय मजा येणार आहे. सोडली त्याला.
हे
काय लागतं?
इथे एक गारा आलेला आहे, बघूया सुशील मामा काढते, बघूया काय निघते त्यातून.
आला दांड्या.
काय येत नाही निघाला एवढा.
आला बारीकसा
कुर्ली आले, कुर्ली म्हणजे मादी आहे.
दांडे आहे.
हो असू दे.
तर मित्रांनो इथं दुसरा पण आलेला आहे इथं, दुसरा काय तिसरा आहे वाटतं, बघूया काय भेटते. यान यान पण आलेले. काय हे मामा कुर्ली नाही,
बारीक हो कुर्ली आली.
ही कुर्ली आहे
दांडे आता रे इथं.
इथं पण आलेलं आहे, बघू शकता.
आपण दुसरं गाड टाकलं नच कोणी.
इथं पण मस्त आलेला आहे, धांड्या आलेला धांड्या.
भांड्या
दाखव मामा तो हे पिंजरा उचल आणि बघू दे इथं.
घास न्यायला ये.
बस जोडपा होता वाटतं.
ह्यान पण आला बघ.
हा दोन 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 दोन
दोन दोन.
दोन आहेत, कपल आहेत वाटतं, कपल.
कपल. हा येस कपल.
तो पिंजरा तिथं पुढे सरकवते ना, काय असतं तर बघते पिंजऱ्यात पण. आता ट्रॅप उचलत आहे.
आता ट्रॅप उचलत आहे.
अडकलं का?
आता अर्धे चिंबोरे आलेले आहेत, कारण का माझा मोबाईल हाईट झालेला म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकलो. आता ते एक शेवटचा राहिला तो दाखवतो तुम्हाला.
म्हणजे सबस्क्राईब लोकांना ताई दया तरी येईल काही परत मोबाईल हँग होते, पटापट सबस्क्राईब करून परत पोरा नवीन मोबाईल घेईल की नाही.
शेवटचं नक्की नाही चालेल. मग
तू गपणार आहे मामा, काय येडा आहेस काय, काय पण काय बोलतो.
<laughs>
तर मित्रांनो बघूया शेवटचा गाऱ्यांवर काय लागते आपल्याला.
काय ना बारीक
बारीक लागलाय, एवढा नाही काय लागलाय.
नेमकाच पारला बघ.
नंतर शेवटला तुम्हाला दाखवतो किती ते चिंबोरे आपल्याला लागलेले आहेत ते.
अजून दोन आहेत.
अजून दोन आहेत पगोल्या.
पहिले बोलायचं तुम्ही शेवट शेवट करता हो.
आम्ही नाही शेवट करत.
तू सुद्धा
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकतात बाई आलेली, लेडीज आलेली आहे इथे.
लेडीज
आत लेडीज जामच काढूच आता आपण खाऊन. <laughs> तर मित्रांनो आता एक अजून एक आहे तर तुम्हाला दाखवतो.
काय नाही
कायच नाही रे मित्रांनो, ते चार आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. मस्त एकदम मोठं मोठं ढांडा ढांडा आलेले आहेत.
हे नाही रे, एवढे उचलून मारले
एवढा मोठा हे भांडण
काय ना
असं का होतं? हे गाड्यांना एक पण नाही चिंबोरा मला चुकणार.
तर मित्रांनो इथे अजून एक आहे,
म्हणजे तो तो पुढं पुढं करतो आणि त्याला वाटते की म्हणजे मग मी चांगला हो माझा पब्लिक राख दे.
एक नाही काय भेटलाय.
काय सुशील अंगावर दे तो गामात
<laughs> नीतू मामाच्या सोबत सीन झालेला आहे इथे.
गामात दे गामात दे.
इथं इथं पायावरच पडला.
असं अंगावर उडवतस तू.
काय हारबुरची चिंबोरी तू
सुरुवातीला दाखवली
काय भेटली नीतू मामा सांग?
आले तर
जोरपा
बाईने बापे आईस आणि पोरगा आलाय ना,
जोरपाय जोरपाय.
भाऊच ना बहिणीच
आईस आणि पोरगा ठीक आहे
तर मित्रांनो अजून एक आहे, तुम्ही बघू शकता, इथे दाखवतो काय भेटते यार.
अशी कधीच नाही विचार करत.
कायच नाही.
हे घे घे
ते मारू दे
थेंबे थेंबे तळच असते ना
तर मित्रांनो अजून एक भेटलेला आहे, बघूया आता काय भेटते यार. ओहो जोडपा भेटला मला वाटते, बरोबर की नाही?
मम्मी आणि पप्पा.
मित्रांनो इथे दोन आलेले आहेत, दाखव. एकदम मस्त सुपर दुपर. तुम्ही इथे बघू शकतात.
पुन्हा एक सिलेंडर आम्ही उलटत आहोत.
काय असं नाही, एक आहे एक आहे एक आहे.
काय नाही तुमची बरं पोर का आता
पॉवरफुल आहे चिंबोरा.
पडतंय मस्त पटकन.
पिक्षा बोलते मला बोलते आयडिया माहिती होती, मी बोलतो चार.
तर मित्रांनो, तर सुशील मामाने आणले ते जाल. बघूया बघूया काय. आई आहे भरपूरच, भरपूरच भेटली रे, एक नंबर. आज पार्टीच वाटतं.
म्हणजे अजून
तर मित्रांनो आता आम्ही आलो ते म्हणजे बाहेर. तुम्ही बघू शकता इथचा नजारा. आता किती वाजला दुपारचं, किती वाजलं? दोन छप्पन, दोन छप्पन झालं, तीन वाजायला आलं इथं.
ही एकच किलो असते ना.
मामा काहीतरी बोल आपल्या फॅमिली फॅमिलीला
काय बोलतो? काय नाही, आता आता आम्ही परतीच्या मार्गावर निघालो आहोत.
तू बोल.
आम्ही आता घरी जाणार, फ्रेश होणार आणि going to Borli Chinese centre.
Yes, चला मित्रांनो, आता तुम्हाला किनाऱ्यावर गेल्यावर भेट. मित्रांनो मगाशी आपल्याला बाबा भेटलेले ते बघा, तुम्ही इकडनं लांबून बघू शकता, ते येतात बघा.
आमच्या पाठोपाठ येत आहेत.
किती संघर्ष करतात एवढ्या वयात पण बघा, त्यांच्यासाठी एक लाख तर बनतंच.
हां,
मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता जे एल डब्ल्यू कंपनी दिसत असेल तुम्हाला, आणि आमचा तो गावातला डोंगर बघू शकता मिठेखारचा, किती सुंदर दिसतोय तो <laughs> आणि किती लांब आला.
आणि किती लांब आहे.
एक ना तरी पण दीड किंवा अडीच किलोमीटर असेल ना मामा?
हो हो शंभर टक्के.
आरामात शंभर टक्के. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता नीतू मामा, मी आणि सुशील मामा किती लुंगलो आहेत ते. आता घरी गेला मस्त चाय बी पिऊ आता. आणि इथं
आणि संध्याकाळी कडक.
आणि लुंगलोय म्हणजे हा अगदी आगरी शब्द आहे, त्याला शुद्ध भाषेमध्ये दमलोय असं म्हणतात.
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता किती लागले ते आपल्याला चिंबोरा चिंबोरी. अरे आहे भरपूरच रे, पूर्ण एक फॅमिली खाईल ह्याला. तुम्हाला रात्री दाखवतो, जेव्हा बनवतील ना आम्ही तेव्हा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आता आपण आलो आहे ते म्हणजे इथं किनाऱ्याच्या वरती पण आलो आहे. तू चप्पल बिप्पल घातला चालला तर घरी. तर मित्रांनो खूप दमलो.
खूप दमलो.
अगर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा या व्हिडिओला.
शेअर करा.
आणि चला मित्रांनो बाय बाय, बघूया भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद जय भारत.